छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. JUNNAR नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीच्या माध्यमातून JUNNAR नगरीमध्ये आपले सर्वांचे नेते, त्याचप्रमाणे शिवसेना पक्षाचे प्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये आगमन होत आहे. हे आगमन होत असताना व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत. त्यामध्ये माननीय जिल्हा प्रमुख असतील, पक्षाचे सचिव माननीय रेपाळे साहेब असतील, JUNNAR तालुका प्रमुख, शहर प्रमुख, विविध पक्षाचे पदाधिकारी, शिवसेनेच्या माध्यमातून कार्यरत असलेले सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे JUNNAR शहरातील तमाम जनता यांचा मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. हे स्वागत करत असताना आज माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा शिवसेनेची आणि धनुष्यबाणाची घोडदौड आपण सुरू केलेली आहे. या घोडदौडीमध्ये JUNNAR नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी ओबीसीच्या माध्यमातून महिला आरक्षण या ठिकाणी लाभलेलं आहे. या महिला आरक्षणाच्या माध्यमातून सौ सुजाता काजळे मधुकर हे या ठिकाणी नगराध्यक्षपदाकरता उभे आहेत. आपणा सर्वांच्या मार्गदर्शनामुळे JUNNAR नगरीमधील 20च्या 20 नगरसेवक शिवसेना धनुष्यबाण माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी आपण उभे केलेले आहे. माझी सर्वांना विनंती आहे की गेली 45 वर्ष सातत्यानं शिवसेनेचं काम करत असताना या JUNNAR शहरामध्ये मागील 10 वर्ष नगरसेवक असताना जी काही मूलभूत कामं आहे ती सर्वाच्या सर्व प्रामाणिकपणे करण्याचा मी प्रयत्न केला. गेल्या 45 वर्षात एकही दिवस असा आला नाही की मी स्मशानभूमीमध्ये नव्हतो. कधी पहा, 45 वर्ष गुणिले 366 दिवस ज्या ज्या वेळेला या ठिकाणी दुःखाचे प्रसंग आले त्या त्या वेळेला प्रत्येकाच्या दुःखामध्ये सहभागी होण्याचा मी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. हे सर्व होत असताना JUNNAR नगर वाचनालयाच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते वक्ते घडवण्याचाही मी या ठिकाणी प्रयत्न केला आणि अनेक कार्यकर्ते आपण घडवले. त्याच पद्धतीनं शिवसेनेच्या माध्यमातूनही अनेक शिवसेना पदाधिकारी घडवण्याचा मला योग आला. हे पदाधिकारी घडवत असताना समाजामध्ये आपण कशा पद्धतीने काम करावं हे सातत्यानं त्यांना शिकवण देण्याची सुद्धा मी भूमिका या ठिकाणी मांडली. मला नगराध्यक्षपद मिळो ना मिळो, पण मी कधी शिवसेना आणि धनुष्यबाणावर कधी नाराज झालो नाही. मागच्या वेळेस माझं तिकीट डावलल्या गेला. मी अपक्ष निवडणूक लढली, पण JUNNAR शहरातील सर्व नागरिकांनी भरभरून या ठिकाणी मला मतदान केलं. हे मतदान करत असताना JUNNAR शहरातील नागरिकांची एकच इच्छा होती, मप्पा काजळे जर त्या ठिकाणी निवडून गेला तर त्या ठिकाणी जो कारभार आहे तो 100% पारदर्शक म्हणजे पारदर्शकच होणार. कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी करून देणार नाही. आणि JUNNAR शहर एक अत्यंत उत्तमरित्या या ठिकाणी मी घडवण्याचा प्रयत्न केला. असं अनेक वीज या ठिकाणी JUNNAR शहरामध्ये प्रश्न आहेत. प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न आहे, प्रामुख्याने घरपट्टीचा प्रश्न आहे, प्रामुख्याने या ठिकाणी उभे असलेले सर्व गाळेधारक जे आहेत त्यांचाही हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. हे सर्व होत असताना समाजामध्ये मला या ठिकाणी पत्रकार बंधू उपस्थित आहे, त्यांनी मला विचारलं की तुम्हाला तिकीट कोणाचं हवं आहे? मी सांगितलं, मी माझ्या विचाराशी गेली 45 वर्ष बांधील आहे. या 45 वर्षामध्ये मी माझा जो विचार आहे तो सोडलेला नाही आणि भविष्यातही तो विचार सोडण्याचा माझा विचार सुद्धा नाही. कारण त्याचं असं आहे, समाजामध्ये काम करत असताना आपण पाहिलं, समोर उभे असलेले जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील, नगरसेवक असतील, समोर उभे आहेत. अरे पण त्यांना माहिती आहे, मनातून माहिती आहे, त्यांना घडवण्याचं काम हे सुद्धा मप्पा काजळ्यांनी केलेलं आहे. ते गेले असतील जगामध्ये फिरते चषक आपण बरेच पाहिले, परंतु मप्पा काजळे हा फिरता चषक नाही. ज्या वेळेला जनता देईल त्या जनतेचा मी 100% ऋणी राहून त्या ठिकाणी काम करणार आहे. हे गाव माझं आहे, हे गावातील जनता माझी आहे. हे गाव कसं घडवायचं, काय घडवायचं, या गावाला नेता मिळणं गरजेचं आहे. आणि आज पुन्हा एकदा आमदार शरददादा सोनवणेंच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या घरामध्ये शिवसेना धनुष्यबाणाचं तिकीट आलेलं आहे. मी सर्वांना विनंती करणार आहे, हा योग पुन्हा पुन्हा नाही, अभी नहीं तो कभी नहीं, हे सर्वांनी ध्यानात ठेवायचं आहे. जुन्नर शहरातील तमाम जनतेला माझी विनंती आहे की या ठिकाणी सौ सुजाता मधुकर काजळे या उभ्या आहेत, पण त्यांच्या मागे ज्यांना 45 वर्षाचा अनुभव आहे ते मप्पा काजळे त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे. जे उभे राहिलेले विरोधाभासातले नगराध्यक्ष आहेत त्यांना म्हणा सभाशास्त्र काय असतं ते विचारा, त्यांना त्यातली कल्पना आहे का विचारा. आम्ही आमच्यावर बऱ्याच टीका झाल्या, परंतु आम्ही आमचा संयम हा ढळू दिलेला नाही. ज्यांनी ज्यांनी टीका केल्या, ज्यांनी ज्यांनी टीका केल्या, या टीका सहन करण्याची ताकद आमच्यामध्ये 100% आहे. कुणी किती काही बोलू, परंतु आपण आपली रेष वाढवत न्यायची असती, दुसऱ्याची रेष पुसण्याचं काम मप्पा काजळे कधीच करणार नाही. आम्ही सातत्यानं पक्ष कसा मोठा होईल हे पाहिलेलं आहे. पक्षाच्या माध्यमातून अनेक पदाधिकारी कसे घडतील आणि समाजाची सेवा कशी करतील हे पाहिलेलं आहे. प्रामुख्याने जुन्नर शहरामध्ये जे विषय आहेत ते आपणा सर्वांना ज्ञात आहेत. हे विषय ज्या वेळेला आपण समाजासमोर घेऊन जात असतो, या ठिकाणी नगरपालिकेत ज्या वेळेला सौ सुजाता काजळे निवडून जातील त्यावेळेला नागरिकांनी, मतदारांनी सौ सुजाता काजळेंकडे न जाता सौ सुजाता काजळे आपल्या दारामध्ये येऊन आपले प्रश्न सोडवणार आहेत हे या ठिकाणी मी ठामपणे सांगतो.
दुसरा प्रश्न असा आहे की ज्या वेळेला आपण संघटनात्मक काम करत असतो, या ठिकाणी 20च्या 20 नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना सुद्धा आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. ते निवडून आल्यावर 80% समाजकारण आणि 20% फक्त राजकारण करतील. आणि हे माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आहे. आज आपल्या शिवजन्मभूमीमध्ये माननीय शिवसेनेचे प्रमुख श्री एकनाथरावजी शिंदे, राज्याचे मुख्यमंत्री आणि आत्ता असलेले उपमुख्यमंत्री यांचं आगमन होणार आहे. हे आगमन होत असताना त्यांच्या माध्यमातून आपण JUNNAR शहराला अनेक निधी आणणार आहोत. त्याचा प्रमुख कारण असं आहे की ते आपले नगर विकास मंत्री आहेत. नगर विकास मंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी सातत्यानं आमदार शरददादा सोनवणे यांना सांगितलं आहे की तुम्ही शिवजन्मभूमीमध्ये जे मागाल ते तुम्हाला प्राप्त होणार आहे. जेवढा काही निधी पाहिजे तो तुम्हाला मिळणार आहे, पण शिवजन्मभूमीची सेवा करणारा सुद्धा सच्च्या पाईक या शिवसेनेचा नगरपालिकेवर भगवा फडकावणारा पाहिजे, हे त्यांनी या ठिकाणी सांगितलं. म्हणून साठी आम्ही कसोशीने प्रयत्न करून सौ सुजाता मधुकर काजळे यांच्याकरता आपणाकडे आलेलो आहोत आणि त्यांच्या माध्यमातून ज्या वेळेला ते नगराध्यक्ष होतील, पहिल्याच मीटिंगमध्ये जे काही अजेंड्यावर आम्ही विषय मांडलेले आहेत ते सर्वच्या सर्व विषय हे त्या पहिल्याच मीटिंगमध्ये आम्ही ठेवणार आहोत. जेवढे काही प्रश्न आम्ही तुमच्यासमोर विजन घेऊन आलेलो आहोत ते सर्व प्रश्न या ठिकाणी 100% मार्गी लावणार आहोत. मी ज्यावेळेला पत्रकं काढली साहेब, पत्रक रेपाळे साहेब, त्याच प्रत्येक पत्रकाची हुबेहूब कॉपी करायची आणि समाजामध्ये पाठवा. त्यांना व्हिजन नावाचं नाव सुद्धा माहीत नाही. व्हिजन म्हणजे असतं काय? फक्त म्हणायचं व्हिजन, व्हिजन, व्हिजन. गेली 1.5 महिना आम्ही आमच्या व्हिजनच्या माध्यमातून सर्व नागरिकांकडे गेलो. हे आमचं व्हिजन आहे. उद्या शिवसेनेने जरी तिकीट नाही दिलं तरी आम्ही अपक्ष, पण आमचा विचार या माध्यमातूनच काम करू, हे आम्ही स्पष्टपणे पत्रकारांना सांगितलं. पण मी शिवसेनेचा माननीय एकनाथराव शिंदे यांचा आणि माननीय आमदार शरददादा सोनवणे यांचा ऋणी आहे की त्यांनी पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकवण्याकरता सौ सुजाता काजळे यांना उमेदवारी दिलेली आहे. ही उमेदवारी ही आम्ही 100% सार्थक करणार म्हणजे करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.